नमस्कार. आज आपण एका अशा प्रश्नाच्या मुळाशी जातोय जो मला वाटतं प्रत्येकाला कधी ना कधी पडतोच. मी नक्की कोण आहे? आपल्याकडे काही नोंदी आहेत ज्या प्राचीन भारतीय परंपरेनुसार अध्यात्म म्हणजे काय हे जरासं उलगडून दाखवतात.
नमस्कार. हो, हा प्रश्न खरंच खूप मूलभूत आहे.
तर या माहितीतून आपण नेमकं काय महत्त्वाचं आहे ते शोधूया का? म्हणजे अध्यात्माची मूळ कल्पना काय आहे, तिथपर्यंत पोहोचण्याचे मार्ग कोणते असू शकतात आणि आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात याचं काही महत्त्व आहे का?
नक्कीच. सुरुवात करूया अध्यात्म या शब्दानेच. अधि म्हणजे विषयी आणि आत्मा. थोडक्यात आत्म्याविषयीचं ज्ञान. वेद आणि उपनिषद हजारो वर्षांपासून हेच तर सांगत आली आहेत की आपलं हे शरीर ते बदलणारं आहे, नाशवंत आहे. पण आत जे तत्व आहे, आत्मा, तो मात्र कायम आहे, शाश्वत.
अच्छा.
आणि ह्या आत्मतत्वाला ओळखणं, त्याचा अनुभव घेणं म्हणजेच परमसत्य किंवा ज्याला ब्रह्म म्हणतात त्याच्याशी एकरूप होणं, हाच दुःखातून बाहेर पडण्याचा म्हणजे मोक्ष मिळवण्याचा मार्ग आहे असं आपली परंपरा मानते. आणि हे फक्त काही पूजापाठ किंवा कर्मकांड नाहीये हं. हा आत वळण्याचा, स्वतःचा शोध घेण्याचा प्रवास आहे.
तुम्ही आता ब्रह्म, आत्मा, मोक्ष हे शब्द वापरलेत आणि अजून एक शब्द नेहमी ऐकतो आपण, माया.
या.
ह्या संकल्पना थोड्या सोप्या करून सांगाल, कारण त्या ऐकायला जरा अवघड वाटतात.
हो, बरोबर आहे. त्या अगदी मूळ संकल्पना आहेत. वेदांतानुसार ब्रह्म म्हणजे काय, तर ते अंतिम सत्य, सगळीकडे आहे, त्याला आकार नाही, पण ते सगळ्याचा आधार आहे, शुद्ध चैतन्य म्हणू शकतो आपण. आणि गंमत म्हणजे आत्मा म्हणजे मी, आपलं खरं स्वरूप हा त्या ब्रह्मापेक्षा वेगळा नाहीये. तत्वमसी, तूच ते आहेस, हे एक महत्वाचं महावाक्य आहे उपनिषदांमधलं.
पण मग आपल्याला हे वेगळेपण का जाणवतं? आपण स्वतःला शरीर, मन समजतो.
अगदी. इथेच माया किंवा अविद्या म्हणजे अज्ञान या संकल्पनेचं महत्त्व येतं. माया म्हणजे एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, भ्रामक दृष्टी किंवा शक्ती, ज्यामुळे आपण स्वतःला हे शरीर, हे मन, माझे विचार, माझ्या भावना असंच समजायला लागतो.
अच्छा.
आणि या गैरसमजुतीतूनच मग संसार सुरू होतो, म्हणजे इच्छा, कर्म, त्याचं फळ, मग सुख-दुःख, हे सगळं चक्र.
आणि मग मोक्ष.
मोक्ष म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर ह्या मायेचा, या अज्ञानाचा पडदा दूर होणं. आणि मी हे शरीर किंवा मन नाही, तर ते शुद्ध आनंदी चैतन्य आहे, ह्या सत्याचा प्रत्यक्ष अनुभव येणं, साक्षात्कार होणं.
म्हणजे मी कोण आहे ह्या प्रश्नाचं उत्तर अनुभवातून मिळवणं हेच झालं अध्यात्माचं केंद्र.
अगदी.
पण आपण मनुष्य म्हणून कसे आहोत?
म्हणजे फक्त हे शरीरच की अजून काही? इथे तुमच्या नोंदींमध्ये तीन देह आणि पंचकोशांचा उल्लेख आहे. हे काय आहे नक्की? थोडं क्लिष्ट वाटतंय.
सुरुवातीला वाटू शकतं, पण हा आपल्या अस्तित्वाचा एक प्रकारे नकाशा आहे असं समजा. परंपरा सांगते की आपलं अस्तित्व फक्त या दिसणाऱ्या स्थूल देहापुरतं नाहीये. याच्या आत एक सूक्ष्म देह आहे, ज्यात आपले प्राण, मन, बुद्धी, अहंकार हे सगळं येतं. ते दिसत नाही, पण आपण अनुभवतो ना, विचार, भावना.
हो, बरोबर.
आणि त्याच्याही आत अजून सूक्ष्म पातळीवर आहे कारण देह, जिथे आपल्या अगदी मूळ इच्छा, वासना आणि कर्मांचे संस्कार साठलेले असतात.
बापरे.
यालाच आणखी सोपं करून समजून घेण्यासाठी पंचकोशांची कल्पना आहे. जणू कांद्याच्या सालींसारखी पाच आवरणं आपल्या आत्म्यावर आहेत. सगळ्यात बाहेरचं अन्नमय कोश म्हणजे आपलं भौतिक शरीर, मग प्राणमय कोश आपली जीवनशक्ती, मग मनोमय कोश आपलं मन, मग विज्ञानमय कोश बुद्धी आणि विवेक, आणि सगळ्यात आत केंद्राशी आहे आनंदमय कोश, जिथे शुद्ध आनंदाचा, शांततेचा अनुभव असतो.
अच्छा.
या तीन नेहमीच्या अवस्था आहेत, पण या पलीकडे एक चौथी अवस्था मानली जाते, तुरीय अवस्था. ती म्हणजे शुद्ध साक्षीभावाची, पूर्ण जागरूकतेची अवस्था.
ओके, म्हणजे हा आतल्या प्रवासाचा एक आराखडा मिळाला आपल्याला. हे सगळं ऐकायला खूप इंटरेस्टिंग पण गहन वाटतंय. मग प्रश्न येतो की या आत्म्यापर्यंत पोहोचायचं कसं? म्हणजे हे सत्य अनुभवायचं कसं? काही मार्ग आहेत का? इथे चार मुख्य योगांचा उल्लेख दिसतोय मला.
हो, आणि हे फार महत्वाचं आहे, कारण प्रत्येकाचा स्वभाव, प्रत्येकाची आवडनिवड वेगळी असते. म्हणून परंपरेने मुख्यत्वे चार मार्ग सांगितले आहेत, जे वेगवेगळ्या प्रवृत्तीच्या लोकांना सोयीचे वाटू शकतात. कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग आणि राजयोग. आणि गंमत म्हणजे हे मार्ग अगदी वेगळेच आहेत असं नाही, ते अनेकदा एकमेकांना पूरकही ठरतात.
पहिला आहे कर्मयोग. कर्मयोग म्हणजे मग सतत काहीतरी काम करत राहणं, खूप ॲक्टिव्ह असणं.
नाही, फक्त तेवढंच नाही. कर्मयोगाचा अर्थ त्याहून खूप खोल आहे. कर्मयोग म्हणजे आपण जे काही काम करतो, मग ते ऑफिसमधलं असो, घरचं असो, समाजासाठीचं असो, ते फळाची अपेक्षा न ठेवता करणं.
फळाची अपेक्षा न ठेवता, पण मग काम करायला मोटिवेशन कसं मिळणार?
बरोबर प्रश्न आहे. कर्मयोगात प्रेरणा फळातून नाही मिळत, तर कर्म करण्याच्या प्रक्रियेतूनच मिळते. म्हणजे या कामातून मला काय मिळेल हा विचार बाजूला ठेवून हे माझं कर्तव्य आहे किंवा मी हे देवासाठी करत आहे, ईश्वरार्पण बुद्धी या भावनेने करणं. आपलं काम अत्यंत प्रामाणिकपणे, पूर्ण कौशल्याने, निस्वार्थपणे करणं, यातच एक समाधान आहे. आणि यातून हळूहळू अहंकार कमी होतो, कारण मी करतोय या भावनेऐवजी हे माझ्याकडून घडतंय किंवा ईश्वराच्या इच्छेने होतंय हा भाव यायला लागतो. राजा जनकाचं उदाहरण देतात यासाठी.
ते एवढे मोठे राजा होते, सगळा राज्यकारभार सांभाळायचे, पण तरीही ते आत्मज्ञानात स्थिर होते, अलिप्त होते. स्थितप्रज्ञ म्हणतात त्याला.
म्हणजे जबाबदाऱ्या टाळून पळून जायची गरज नाहीये.
अजिबात नाही. उलट त्या जबाबदाऱ्या वेगळ्या दृष्टिकोनातून अलिप्तपणे पार पाडणं हाच कर्मयोग आहे.
हे खरंच खूप प्रॅक्टिकल वाटतंय. म्हणजे आपल्या रोजच्या कामालाच आपण साधनेचं रूप देऊ शकतो. छान. आता दुसरा मार्ग भक्तियोग. हा कसा वेगळा आहे?
भक्तियोग हा मुख्यत्वे भावनांचा मार्ग आहे. प्रेमाचा, समर्पणाचा, शरणागतीचा. इथे तर्कापेक्षा श्रद्धेला जास्त महत्त्व आहे. ईश्वर आणि भक्त यांच्यात एक जवळचं नातं निर्माण होतं. ते नातं मालक-सेवक, आई-मूल, मित्र-सखा असं कोणतंही असू शकतं.
अच्छा.
यात नवविधा भक्ती सांगितली आहे. म्हणजे भक्ती करायचे 9 प्रकार. देवाचं नाव किंवा गुण ऐकणं, श्रवण, त्याचं गुणगान करणं, कीर्तन, त्याचं सतत स्मरण करणं, त्याची सेवा करणं, पूजा करणं, त्याला वंदन करणं, स्वतःला त्याचा दास समजणं, सखा मानणं आणि शेवटी स्वतःला पूर्णपणे त्याला अर्पण करणं, आत्मनिवेदन. शबरीची भक्ती आठवते? श्रीरामासाठी तिने उष्ठी बोरं दिली. ती तिची निष्पाप उत्कट भक्ती होती. मीराबाईचं कृष्णप्रेम, हे सगळं भक्तियोगाचं उदाहरण आहे. या मार्गात हळूहळू मीपणा विरघळतो. भक्त आणि भगवंत एकरूप होतात असं मानलं जातं. हा हृदयाचा मार्ग आहे असं म्हणू शकतो.
म्हणजे एक मार्ग कर्माचा, कृतीचा, दुसरा भावनेचा, हृदयाचा. आता तिसरा आहे ज्ञानयोग. नावावरूनच वाटतंय हा जरा बौद्धिक विचारांचा मार्ग असणार.
हो, ज्ञानयोग हा विवेक आणि आत्मचिकित्सा म्हणजे मी कोण, सेल्फ इन्क्वायरी याचा मार्ग आहे. यात मुख्य प्रश्न असतो, मी कोण आहे? मी हे शरीर आहे का? नाही. मी हे मन आहे का? नाही. मी हा भावना आहे का? नाही. मग मी नक्की कोण आहे याचा शोध घेतला जातो. यासाठी काय नित्य आहे आणि काय अनित्य, म्हणजे काय कायम टिकणारं आहे आणि काय बदलणारं, नाशवंत आहे, याचा विवेक वापरावा लागतो. सत्य काय आणि असत्य काय हे ओळखायला शिकावं लागतं. आणि क्षणिक सुखांऐवजी शाश्वत आनंदाचा शोध असल्यामुळे वैराग्य म्हणजे अनासक्ती हे खूप महत्त्वाचं ठरतं.
याची काही प्रक्रिया आहे का? म्हणजे कसं करतात हे?
हो, साधारणपणे 3 पायऱ्या सांगितल्या जातात. श्रवण म्हणजे गुरूंकडून किंवा शास्त्रांमधून सत्य काय आहे, आत्मज्ञान काय आहे हे ऐकणे, समजून घेणे. मनन म्हणजे ऐकलेल्या गोष्टीवर खोल विचार करणे, तर्क करणे, शंका विचारणे, त्याचं विश्लेषण करणे. आणि तिसरं निधिध्यासन म्हणजे जे सत्य बुद्धीला पटलं आहे त्यावर सतत मन एकाग्र करणं, त्याचं ध्यान करणं, जेणेकरून त्याचा प्रत्यक्ष अनुभव येईल.
कठोपनिषदातला नचिकेत आठवतो, जो यमराजाकडे जातो आणि मृत्यूचं रहस्य, आत्मज्ञान मागतो, बाकीची सगळी ऐहिक सुख नाकारतो.
ते ज्ञानयोगाचं एक उत्तम उदाहरण आहे. हा बुद्धीचा, विवेकाचा मार्ग आहे.
खरंच प्रत्येक मार्गाचं आपलं एक वैशिष्ट्य आहे. आता चौथा मार्ग राहिला राजयोग. पतंजली ऋषींचं नाव नेहमी ऐकतो आपण या संदर्भात. हा कशाबद्दल आहे?
अगदी बरोबर. राजयोग म्हणजे योगांचा राजा. याचा थेट संबंध आहे मनावर नियंत्रण मिळवण्याशी. पतंजलींच्या योगसूत्रांची सुरुवातच होते योग हा चित्तवृत्ती निरोधः या सूत्राने.
अच्छा, चित्तवृत्ती निरोध. हो, म्हणजे काय तर मनामध्ये सतत येणाऱ्या विचारांच्या लाटा, त्या वृत्ती, त्यांना शांत करणं, मनाला आपल्या ताब्यात आणणं, हाच योग आहे. मनावर राज्य मिळवणं म्हणून राजयोग. यासाठी त्यांनी अष्टांग योग म्हणजे 8 अंगांचा किंवा 8 पायऱ्यांचा एक सविस्तर मार्ग सांगितलाय. यम, अहिंसा, सत्य इत्यादी सामाजिक नियम, नियम शौच, संतोष इत्यादी वैयक्तिक नियम, आसन, शरीर स्थिर आणि सुखकर ठेवणं, प्राणायाम, श्वासावर नियंत्रण मिळून प्राणशक्तीला नियंत्रित करणं, प्रत्याहार, इंद्रियांना बाहेरच्या विषयांकडून आत वळवणं, धारणा, एकाच विषयावर मन एकाग्र करणं, ध्यान, त्या एकाग्रतेचा अखंड प्रवाह टिकवणं आणि समाधी, जिथे मन आणि ध्येय एकरूप होतात, द्वैत संपतं.
म्हणजे हे खूप पद्धतशीर आहे.
हो, या मार्गाने हळूहळू अविद्या, अहंकार, राग, द्वेष यांसारखे क्लेश कमी होतात, मनाची चंचलता कमी होते, एकाग्रता वाढते आणि साक्षीभाव म्हणजे आपल्याच विचारांकडे, भावनांकडे त्रयस्थपणे, अलिप्तपणे पाहण्याची क्षमता विकसित होते. नियमित ध्यानधारणा हा याचा खूप महत्त्वाचा भाग आहे.
म्हणजे प्रत्येकाला आपल्या स्वभावानुसार, आपल्या आवडीनुसार मार्ग निवडण्याची मुभा आहे. पण समजा कोणी या मार्गावर चालायला लागलं तर त्याला कळणार कसे की आपण पुढे जातोय? काही प्रगतीची खुणा, काही टप्पे सांगितलेत का?
हो, नक्कीच. काही लक्षणं किंवा टप्पे आहेत ज्यावरून प्रगतीचा अंदाज येऊ शकतो. पहिलं म्हणजे चित्तशुद्धी. मनातले राग, द्वेष, मत्सर, लोभ यांसारख्या नकारात्मक भावना कमी होतात आणि त्या जागी प्रेम, करुणा, क्षमा, शांती या सात्विक भावना वाढायला लागतात. इतरांबद्दल अधिक सहानुभूती वाटू लागते. दुसरं, एकाग्रता वाढते. मन कमी भटकतं. ध्यान करताना किंवा नामस्मरण करताना जास्त वेळ लक्ष लागून राहतं.
तिसरं काय?
तिसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे साक्षीभाव विकसित होणं. म्हणजे आपल्या मनात येणारे विचार आणि भावना त्यांच्यात आपण वाहून जात नाही. हे विचार येत आहेत, जात आहेत, मी त्यांना पाहणार आहे, असा एक त्रयस्थ भाव, एक अलिप्तता येते. त्यामुळे सुख आलं तरी खूप हुरळून न जाणं आणि दुःख आलं तरी खचून न जाणं हे साधायला लागतं. समत्व येतं.
आणि अहंकार?
तो कमी होतो. अहंकार कमी होणे ही खूप मोठी खूण आहे. मी करतोय, माझ्यामुळे झालं, मला हे हवं, ही भावना हळूहळू कमी होते. यश अपयश दोन्ही सारख्या शांततेने स्वीकारता येतात.
आणि अंतिम टप्पा अर्थातच आत्मसाक्षात्कार किंवा ईश्वरानुभव, म्हणजे मी आणि ते परमतत्व एकच आहोत याचा प्रत्यक्ष अनुभव येणं किंवा ईश्वराशी पूर्ण एकरूपता साधणं. पण ही अवस्था शब्दांच्या पलीकडची आहे म्हणतात, केवळ शांत, समाधानी, आनंदमय अस्तित्व.
हे ऐकून खूप स्पष्टता आली. पण काही सामान्य गैरसमज पण असतात ना अध्यात्माबद्दल? जसं अनेकांना वाटतं की अध्यात्म म्हणजे फक्त देवपूजा, कर्मकांड करणं, किंवा मग काही लोक म्हणतात की अध्यात्म करायचं म्हणजे संसार सोडायला हवा, सगळं सोडून हिमालयात जायला हवं.
हो, हे गैरसमज खूप आहेत. आणि गंमत म्हणजे आपली परंपराच यावर स्पष्टीकरण देते. पूजा, कर्मकांड हे साधनेचा एक भाग असू शकतात. अनेकांसाठी ते उपयुक्तही ठरतात. पण तेवढंच अध्यात्म नव्हे. त्याला अंतर्मुखतेची आणि नैतिक आचरणाची जोड नसेल तर ते वरवरचं राहतं. आतून बदल व्हायला हवा.
आणि संसार सोडण्याबद्दल?
त्याचीही गरज नाही. आपण आत्ताच राजा जनकाचं उदाहरण पाहिलं. संत तुकाराम, ज्ञानेश्वर, एकनाथ महाराज हे सगळे त्या संसारातच होते. गृहस्थाश्रमात राहून आपली सगळी कर्तव्य पार पाडूनही त्यांनी उच्चतम आध्यात्मिक स्थिती गाठली. त्यामुळे संसार सोडणं ही अट नाहीये. उलट संसारात राहून साधना करणं हे जास्त आव्हानात्मक आणि महत्वाचं मानलं गेलंय.
आणि अजून एक मुद्दा, काही जणांना वाटतं अध्यात्म म्हणजे फक्त भावनाप्रधान गोष्ट आहे, तर काहींना वाटतं ते फक्त कोरडं तर्कट आहे. पण तुम्ही म्हणालात तसं दोन्हीचं संतुलन हवं, बरोबर?
अगदी बरोबर. भक्तिमार्गात भावना आणि प्रेम महत्वाचं आहे, तर ज्ञानमार्गात विवेक आणि तर्क. पण एका चांगल्या साधनेत या दोन्हींचा समन्वय असतो. नुसता तर्क कोरडा होऊ शकतो आणि नुसती भावना अंधश्रद्धेकडे नेऊ शकते. त्यामुळे ज्ञानाचा प्रकाश आणि भक्तीची ऊब दोन्ही हवंय.
या प्रवासात काही अडचणी पण येत असतील ना? अडथळे म्हणजे अहंकार वाढू शकतो किंवा मन खूप चंचल होऊ शकतं, कधी कधी कंटाळा, आळस येतो.
हो, नक्कीच येतात. अडथळे तर येणारच, पण त्यावर उपायही सांगितले आहेत. जसं अहंकार वाढायला लागला तर निस्वार्थ सेवा करणं, म्हणजे दुसऱ्यांसाठी काहीतरी करणं किंवा सद्गुरूंचं मार्गदर्शन घेणं खूप उपयोगी पडतं. मनाच्या चंचलतेसाठी प्राणायाम आणि नियमित ध्यानाचा सराव हाच मुख्य उपाय आहे. सातत्य महत्वाचं.
आणि आळस आला तर?
आळस किंवा तामसिक वृत्ती वाढली तर आहार सात्विक ठेवणं, म्हणजे ताजं हलकं अन्न घेणं, नियमित शारीरिक व्यायाम जसं योगासनं करणं आणि सकाळी लवकर उठण्याची सवय लावणं याने फरक पडतो. खूप शंका येत असतील मनात तर चांगल्या ग्रंथांचं वाचन करणं, ज्याला स्वाध्याय म्हणतात, आणि अनुभवी लोकांचा किंवा साधकांचा सत्संग म्हणजे चांगला सहवास, त्यांच्याशी चर्चा करणं याने खूप मदत होते.
आणि हे सगळं रोजच्या जीवनात कसं आणायचं? म्हणजे एक साधं रुटीन कसं असू शकतं? काही मार्गदर्शन आहे का नोंदींमध्ये?
हो, एक साधा आराखडा सुचवला जातो, जो अर्थातच प्रत्येकाला आपल्या वेळेनुसार आणि सोयीनुसार बदलता येतो. सकाळी उठल्यावर थोडा वेळ शांत बसून जप किंवा ध्यान करणं, अगदी 10-15 मिनिटं तरी.
त्यानंतर स्वाध्याय, म्हणजे एखादा चांगला आध्यात्मिक ग्रंथ, जसं गीता, ज्ञानेश्वरी किंवा दुसरं काही, अगदी 5-10 मिनिटं वाचणं. दिवसभर आपण आपली जी काही कामं करतो ती करताना शक्य असेल तेव्हा फळाची अपेक्षा न ठेवण्याचा प्रयत्न करणं. मी करतोय ऐवजी हे होत आहे किंवा हे देवाचं काम आहे हा भाव ठेवण्याचा प्रयत्न करणं. आणि दर 2-3 तासांनी फक्त 1 मिनिट थांबून आपल्या श्वासाकडे लक्ष देणं, साक्षी श्वास.
अच्छा.
संध्याकाळी दिवसभराच्या धावपळीनंतर थोडा वेळ प्रार्थना करणं किंवा कृतज्ञता व्यक्त करणं. आणि झोपण्यापूर्वी अगदी थोडा वेळ दिवसभरात आपलं वागणं कसं होतं, आपण कुठे रागावलो, कुठे शांत राहिलो याचं आत्मपरीक्षण करणं. यासोबत अर्थातच आहार साधा, सात्विक ठेवणं आणि यम नियमांचं, म्हणजे अहिंसा, सत्य, चोरी न करणं इत्यादी नैतिक नियमांचं पालन करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करणं हेही तितकंच महत्वाचं आहे.
तर मग या सगळ्या चर्चेचा शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न विचारावासा वाटतो. या सगळ्याचा अंतिम उद्देश काय? इतके मार्ग, इतकी साधनं, इतका प्रयत्न, अध्यात्मातून नक्की काय साधायचंय? काय मिळवायचंय?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. या सगळ्याचा अंतिम उद्देश खरं तर एकच आहे, स्वतःच्या खऱ्या स्वरूपाची ओळख पटवून घेणं. आपण केवळ हे शरीर, हे मन, हे विचार, ह्या भावना नाही आहोत, तर आपण त्या पलीकडचे शुद्ध, शांत, आनंदरूप आत्मतत्व आहोत. हे केवळ बौद्धिक पातळीवर समजणं नाही, तर त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेणं.
अनुभव.
हो, अनुभव. आणि हे आत्मतत्व त्या परमसत्याहून, ज्याला आपण ब्रह्म किंवा ईश्वर म्हणतो, त्याहून वेगळं नाहीये, ही एकरूपता अनुभवणं, अद्वैताचा अनुभव घेणं. आणि याचं फळ काय मिळतं? तर अथांग शांती, जी बाहेरच्या परिस्थितीवर अवलंबून नसते, अशी शांतता जी आतून येते. समत्व बुद्धी, जी सुख आलं तरी हुरळून जात नाही आणि दुःख आलं तरी खचून जात नाही. करुणा, जी केवळ माणसांबद्दल नाही तर सगळ्या सजीवांबद्दल जाणवते. आणि अखंड सहज आनंद, जो कुठल्याही वस्तूवर, व्यक्तीवर किंवा परिस्थितीवर अवलंबून नसतो, तो आपला स्वभावच आहे हे कळणं. कदाचित आपल्या आयुष्यातल्या बाहेरच्या घटना बदलणार नाहीत, पण त्या घटनांना सामोरं जाण्याची आपली आंतरिक शक्ती, आपली स्थिरता प्रचंड वाढते. माझ्याच मनासारखं सगळं व्हायला पाहिजे हा जो आपला आग्रह असतो तो हळूहळू सुटतो आणि जे जसं घडतंय ते स्वीकारायला आपण शिकतो, साक्षीभाव येतो. हीच खरी मुक्ती आहे, हेच खरं स्वातंत्र्य आहे.
खरंच आजच्या या आपल्या बोलण्यातून अध्यात्माच्या या प्राचीन पण आजही तितक्याच महत्त्वाच्या संकल्पना आणि मार्गांवर खूप चांगला प्रकाश पडला. खूप छान वाटलं बोलून. धन्यवाद.
मनातल्या मनात विचार करतो, म्हणजे तो जो मी करता आहे हा भाव आहे, त्या भावाकडे फक्त लक्ष दिलं, फक्त त्याचं निरीक्षण केलं, काही न करता फक्त पाहिलं, तर आपल्या नेहमीच्या अनुभवात काही फरक जाणवतो का? करून बघण्यासारखा प्रयोग आहे, नाही?